राजापूरवाडीतील ऐंशी पूरग्रस्तांनी दत्तवाड येथे घेतला निवारा. सध्या कृष्णा, पंचगंगा व दूधगंगा नदीच्या पुराचं पाणी दैनंदिन वाढत असल्यानं संपूर्ण शिरोळ तालुक्यात महापुरामुळे पूरग्रस्त नागरिक हैराण झाल्याचं चित्र दिसत आहे. मागील सन दोन हजार एकोणीसच्या महापुराचा फटका लक्षात घेता सध्याच्या पूरग्रस्त नागरिकांनी दक्षता बाळगून सुरक्षित स्थळी जनावरांसह निवारा घेतला आहे.
सध्या राजापूर, राजापूरवाडी, खिद्रापूर व दानवाड अशा गावातील पूरग्रस्तांनी आपापल्या सोयीसुविधानुसार दत्तवाड, टाकळीवाडी, गुरुदत्त कारखाना व सैनिक टाकळी येथे स्थलांतरित झाले आहेत. आताच्या पुराच्या पाण्यामुळे अनेक घरे, शेतीवाडी पाण्याखाली गेल्यानं सध्याच्या पूरग्रस्तांना उपासमारीची वेळ आली असून त्यांना टाकळीवाडी गुरुदत्त कारखान्याचे चेअरमन माधवराव घाटगे यांनी त्यांची त्वरित दखल घेऊन स्थलांतरितांना औषधोपचार, जेवणाची सोय, जनावरांसाठी मुबलक चारा पाण्याची सोय आदी सुविधा करून गुरुदत्त कारखान्याने सामाजिक बांधिलकी जोपासली आहे.
राजापूरवाडी येथून स- अ, पूर परिस्थिती लक्षात घेऊन सगळीकडे पाण्याचा वेढा पडलेला आहे आणि आम्ही बायका, पोरं, जनावरं घेऊन मिळेल त्या ठिकाणी आसरा घेऊन राहिलो आहे आणि आमची शेती सगळी पाण्याखाली गेलेली आहे. जिरायत असू दे, ऊस असू दे, केळी असू दे, सगळे पाण्याखाली गेलेले आहे आणि आम्ही मिळेल तिथं आसरा घेऊन भाड्याच्या खोली करून दत्तवाड, टाकळीवाडी, टाकळी, अकिवाट या गावी राहिलेलो आहे. आणि आम्ही आमची शासनाने असं वारंवार पुराला येऊ नये अशी दखल घ्यावी, आलमट्टीचं पाणी सोडावे व्यवस्थित.
आम्ही राजापूरवाडीहून स्थलांतर होऊन चार दिवस झाले. आमची पिकं सगळी पाण्याखाली गेलेली आहेत. शासनाने याची दखल घेऊन प्रत्यक्षात पाहणी करून याची दखल घ्यावी व आमच्या जनावरांनी व आमच्या शेती नुकसानीची पाहणी करून योग्य ती दखल घ्यावी अशी आमची राजापूरवाडीकरांची विनंती आहे.
महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.